मी जनतेचा आभारी आहे विशाल पाटील मतदारांना बदल हवा म्हणून आज जिल्ह्यातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावलाय असा या उन्हामध्ये ज्येष्ठ नागरिक महिला व युवक मतदारांनी दोन ते तीन तास रांगेमध्ये थांबून मतदानाची प्रक्रिया पार पाडली मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जनतेने मला साथ दिली आहे जनतेने मला सांगितलं तुम्ही निवडणूक लढवा मी निवडणूक लढवली जनतेला शेवटपर्यंत मला साथ दिली जनतेने मला मतदान केलंय त्यांचे मत वाया जाणार नाही याची मला खात्री आहे जनतेला दिलेल्या साथीबद्दल मी त्यांचा आभारी आहे असं विशाल पाटील हे मिरजेत बोलत होते तसेच विरोधकांकडून प्रशासनाला हाताशी धरून उजव्या हाताच्या मशीनची अदलाबदली करून ती डाव्या हाताला ठेवली जेणेकरून मतदार गोंधळतील परंतु मतदार व कार्यकर्त्यांनी विरोधकांचा डाव उधळून लावला असं विशाल पाटील म्हणाले सकाळपासून सकाळी मी पद्मारामच्या जन्मगावी मतदान करून मी पूर्ण जिल्ह्याचा दौरा घेतला पुणे लोकसभा मतदारसंघातला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत लोकं दूधपणे बाहेर आणलेत या सुद्धा कारण त्यांना बदल हवे आणि लोकांचा त्रास होतोय दोन दोन तीन तीन तास रांगे दुबारा लागते म्हणून ज्या ज्या ठिकाणी रांगा मोठ्या त्या त्या ठिकाणी मतदारांना जी लवकर सोय करावी ही प्रशासनाला विनंती करायला मी राहिलेलो आणि आता थोड्या वेळात मतदानाची वेळ संपणार आहे आपल्याला आकडावडे कळेल मला वाटतं जवळजवळ टक्के जेव्हा लाकडा ह्या या उन्हातसुद्धा जातो आहे ती चांगली गोष्ट आहे तो ते काही नाही भरपूर ठिकाणी केलं होते एवढे दिवस प्रशिक्षण घेऊन फक्त आमच्या प्रचारात आमच्या आमचं मशीन उजवू हाताला आहे असं सांगण्यात आलं आहे ते म्हणून लोकांना गोंधळ करण्याचा त्या प्रयत्न केला गेला की सगळे हे जे विरोधकांचे डाव आहेत ते आम्ही ओळखून आहे तो प्रसंग याच्यावर सविस्तर बोलतो जनतेसाठी काय सांगणार सर मतदान नाही नाही जनतेसाठी विभाग आला मा, मला साथ दिली मला मतदान केलं याबद्दल तुमचं मला आभार मानतो तुम्ही मला सांगितलं उभारा आणि तुम्ही आज शेवटपर्यंत मतदानापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहिला हे जे मी तुम्हाला आभार मानतो निश्चितच तुम्ही हा घेतलेला निर्णय घेतलं मतदान हे वाया जाणार नाही